मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी नोकरी आहे परंतु विवाहाची समस्या आहे, योग्य वर किंवा वधूची प्राप्ती होत नाही आहे. विवाह होऊन पाच वर्ष दहा वर्ष होत आलेत, संतती सौख्याची प्राप्ती नाही आहे, तर कधी संतती प्राप्त होईल? वास्तू घेण्याचा योग आहे का? वाहन घेण्याचा योग आहे का? मी व्यापार करावा की नोकरी केलेली योग्य आहे? परदेशात राहावं की स्वदेशी राहून काम करावं? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या समस्यांचं निराकरण होण्यासाठी मदत होईल. या संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये विराजमान होतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये विराजमान होतोय. मग या ग्रह परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे? मेष राशी प्रथम स्थान तनुभाव, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तेरा सप्टेंबर या दिवशी सप्तम स्थानात येतोय आणि तो षष्ठ स्थानात येतोय. मग ज्या वेळेला लग्नेश हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान असतो तर पहिले तेरा दिवस शारीरिक व्याधीपीडेचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. आरोग्याचे प्रश्न, आरोग्याच्या काही समस्या या निर्माण होतील. याचबरोबर नोकरीच्या ठिकाणी थोडेसे तुतुमेमे होण्याचे योग सुद्धा या महिन्याच्या आरंभी झालेले आहे. मग अशा वेळेला शांत राहून आपलं काम आपण परिपूर्ण करावं. शक्यतो शत्रुत्व होईल, वादविवाद होतील या विषयापासून आपण दूर राहावं. सप्तम स्थानामध्ये ज्यावेळेला मंगळ ग्रह येईल त्यावेळेला आपल्या जोडीदाराबरोबर झालेले आपले मतभेद दूर करण्यासाठी सप्तमात लग्नेश येणं ही गोष्ट अनुकूल असणार आहे. याचबरोबर आपल्या विवाहाच्या संदर्भात काही बोलणी करायची असेल किंवा कुठल्याही प्रकारचा निर्णय घ्यायचा असेल तर तो शक्यतो तेरा सप्टेंबर नंतर घ्यावा. पार्टनरशिपचाही काही विचार असेल तर तो याच कालखंडात केलेला योग्य असणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा पत्रिकेमध्ये चौदा सप्टेंबरला राशी परिवर्तन करतो आहे. म्हणजे चौदा सप्टेंबरला हा चतुर्थातनं पंचम स्थानामध्ये विराजमान होईल. मग पहिले चौदा दिवस आर्थिकतेच्या दृष्टीनं, वास्तू घेण्याच्या दृष्टीनं काही निर्णय होऊ शकतो. शेतीवाडी, जमीन बागायती काही घ्यायची असेल किंवा घरामध्ये काही फर्निचरचं काम करायचं आहे किंवा एखाद्याला वाहन घ्यायचं आहे, नवीन गोष्टीची काही खरेदी करायची आहे, तर मग या दृष्टीनं पहिल्या चौदा दिवसांचा जो कालखंड आहे तो मेष राशीच्या लोकांसाठी अतिशय उत्तम असणार आहे. चौदा तारखेच्या नंतर ज्यावेळेला पंचमामध्ये शुक्र जाईल त्यावेळेला परिवाराला घेऊन कुठे बाहेर फिरायला जाणे किंवा थोडंसं मौज मजेसाठी आपला पैसा खर्च होऊ शकतो. मुलांच्या आवडीनिवडी किंवा मुलांच्या काही चैनीच्या गोष्टी तुम्ही खरेदी करून देऊ शकतात. त्याचबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीनं चौदा तारखेनंतर घरामध्ये आनंदी उत्साही वातावरण असणार आहे. तसंच ज्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची कबुली द्यायची आहे किंवा प्रेमाच्या बाबतीत होकार कळवायचा आहे तर असेही काही प्रश्न आनंदाचे जे आहेत ते चौदा सप्टेंबर नंतर मार्गी लागण्याची शक्यता जास्त आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंधरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय, म्हणजेच तो आपल्या स्वतःच्या कन्या राशीमध्ये जातोय आणि विशेष म्हणजे तो पंचमातनं षष्ठाकडे जातो आहे. मग पराक्रम स्थानाचा ग्रह ज्यावेळेला पंचमामध्ये जातो त्यावेळेला आपल्या मुलांचे उत्कर्षाचे किंवा त्यांच्या जीवनात काही आनंदाच्या गोष्टी घडण्याचे जे काही क्षण असतात ते अनुभवण्याचे योग मेष राशीच्या लोकांना येत असतात. म्हणजेच काय तर आपल्या भावाला नोकरी लागणे, आपल्या मुलाबाळांना नोकरी लागणे किंवा त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काही पूर्वी स्पर्धा परीक्षा दिली असेल त्यामध्ये ते यशस्वी होणे आणि त्यांच्या त्या यशामध्ये आपला सिंहाचा वाटा असणे ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची या महिन्यामध्ये ठरेल आणि तुमच्याविषयी ते शंभर टक्के विश्वास ठेवून पुढे जाण्याच्या दृष्टीने विचार करणार आहेत. याचबरोबर चतुर्थ स्थान, चतुर्थामध्ये कुठलाही ग्रह नाही आहे आणि या चतुर्थ स्थानाचा विचार करता याला सुखस्थान म्हटलं आहे. मग या सुखस्थानाच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय तुमचे आता सांगितल्या पद्धतीनं धनस्थानातला ग्रह हा काही कालखंड तिथे व्यतीत करत असल्यामुळे या महिन्यामध्ये तरी जास्त दगदग अशी विशेष काही अनुभवायला येणार नाहीये, परंतु सुखाच्या काही गोष्टी नक्की घडतील. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा पत्रिकेमध्ये सोळा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये येतोय, म्हणजेच पंचमे षष्ठात जातोय. तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीनं, उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं, स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीनं काही तुम्हाला अभ्यास करायचा, अभ्यासिका लावायची, क्लासेस लावायचे तर उत्तम आहे. त्याचबरोबर काही जातकांना संततीसाठी चान्स घ्यायचा आहे. विवाहाला अनेक वर्ष लोटले गेले, डॉक्टरी उपाय केले, दैवी उपाय केले, गुरुजी कुठेही आम्हाला यश मिळत नाही, मग आता आम्ही करावं काय? तर या महिन्यामध्ये तुम्ही घेतलेला डॉक्टरी सल्ल्याचा निर्णय असेल, दैवी एखादा उपाय करण्याचा विचार असेल तर तो तुमच्यासाठी लाभदायक ठरण्याच्या दृष्टीनं अतिशय शुभप्रद या कालखंडामध्ये दाखवतोय. परंतु जो काही निर्णय घ्यायचा आहे संततीचा चान्स घेण्याच्या दृष्टीनं किंवा डॉक्टरांच्या भेटीच्या दृष्टीनं, तर तो सोळा सप्टेंबरच्या आधी तुम्ही जर घेतला तर तुम्ही त्यामध्ये यशस्वी ठराल. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंधरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून येतोय. आता इथे सोळा सप्टेंबर नंतर बुधादित्य योग पण होतोय आणि विपरीत राजयोग पण होतोय. प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करणे. या महिन्यामध्ये रोग व्याधी पीडेने कुठल्याही प्रकारे तुम्ही ग्रस्त नसणार आहे. धावपळ जरी होत असली तरी स्वतःच्या शरीराकडे जर थोडी काळजी दिली तरी शरीरामधली एनर्जी बाकी तुमची टिकून राहील आणि अनेक प्रश्नांना तुम्ही हजर जबाबीनं पुढे जाल किंवा योग्य असा निर्णय तुम्ही घ्याल. नोकरीमध्ये बदल संभवतो आहे, मनाप्रमाणे नोकरी लागण्याचा योग आहे, पगाराच्या मध्ये वाढ, वेतन वाढ होण्याचा योग आहे. शत्रूलाही मित्र कसं करून घेता येईल हे जर तुम्हाला या महिन्यात जमलं तर बाकी तुम्ही जिंकलं. कुठल्या बँकेत कर्जाचं प्रकरण टाकलेलं आहे तर मग ते होईल का गुरुजी? तर हो, या महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांसाठी तसे मार्गही अनुकूल निघत आहे. सप्तम स्थानाला वैवाहिक स्थान आणि भागीदारीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा चौदा सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय आणि तो चतुर्थातनं पंचमामध्ये येतोय. मग सप्तमेश चतुर्थात असणं म्हणजे आपल्या मातुल घराण्याकडनं आपला विवाह निश्चित केला जाण्याचे योग असतात आणि ज्यावेळेला तो पंचमात जातो त्यावेळेला प्रेमाचे योग, प्रेम विवाहाचे योग आपल्या पत्रिकेमध्ये अतिशय उत्तम दाखवत आहे. म्हणजे जे खूप दिवसापासून अडलेला विवाह होता त्याच्यामध्ये कुठला मार्ग निघत नव्हता, अनेक लोक काय बोलतील याच्या विचारानं आपण ते कोणाजवळ बोलत नव्हतो, परंतु आता तुम्ही बोललं पाहिजे. स्पष्ट वक्ता हा कधी पण माणसाच्या जीवनामध्ये कधीही स्वतःला त्रास करून घेत नाही. जे मनात आहे तेच त्याच्या ओठावर असतं. अशी भूमिका जर निभावली तर ती भविष्याच्या दृष्टीने लाभदायक आहे. भागीदारीत व्यवसाय करताय तर आपल्या परिवाराच्या संदर्भात नातेवाईकाबरोबर करण्याचा विचार असेल तर तो अतिशय योग्य आहे, लाभदायक आहे. व्यापाराला चांगल्या संधी मिळत आहे. नवीन व्यापाराच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं तुमचं पाऊल हे पुढे पडतंय, त्याला मागे येऊ देता कामा नये. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. अष्टम स्थानाचा मंगळ ग्रह हा तुळा राशीमध्ये तेरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून येतोय.
म्हणजेच तो षष्ठ स्थानातनं सप्तमाकडे येतोय. मग सप्तमात ज्या वेळेला अष्टमेश येईल त्यावेळेला आपल्या पत्नीला किंवा आपल्या जोडीदाराला शरीर पीडा जाणवण्याचे योग असतात. त्याचबरोबर अनोळखी व्यक्तीबरोबर व्यापार उद्योगधंदा केला तर तो ढबगायला जाणे, त्याच्यामध्ये आपल्याला लॉस येणे, त्याच्यामध्ये आपल्याला अपयश येणे, अशाही गोष्टी आपल्याला जाणवू शकतील. तेरा तारखेपर्यंत हा मंगळ विपरीत राजयोगामध्ये असल्या कारणानं शरीरामध्ये रागटपणा, शरीरामध्ये ताकद, शरीरामध्ये उत्साह, शरीरामध्ये जोम हा बाकी टिकून तो ठेवणारा आहे. फक्त यामध्ये गाडी वाहनाच्या दृष्टीनं मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही ते हळू चालवलेलं कधीही चांगलं आहे. भाग्यस्थान इथे धनुरास आहे, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पराक्रम स्थानामध्ये आहे. भाग्याला पराक्रमाशाची जोड असल्या कारणानं जे जे म्हणून काही आध्यात्मिक कार्य असेल, जे जे म्हणून काही तीर्थाटनाच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे घेतलेले निर्णय असेल, फिरायला जाण्याच्या दृष्टीनं काही निर्णय असेल किंवा अजून काही आपल्याला व्यापारामध्ये बदल करण्याच्या दृष्टीनं काही आपली भूमिका असेल, आर्थिकता वाढावी, पैशांची देवाणघेवाण वाढावी असा जर विचार असेल तर तो योग्य आहे, तो तुम्ही करता आहात, तो तुम्ही पुढे चालू ठेवायचा आहे. दशम स्थानाला कर्माचं स्थान म्हटलंय, कर्मेश व्ययात गेलेला आणि शनिग्रह आहे. कामाच्या गतीला थोडासा हळुवारपणा येणार आहे, परंतु वाघ किंवा कुठलाही शक्तिशाली प्राणी एक पाऊल मागे घेतो म्हणजे याचा अर्थ तो अपयशी होतो असं नाहीये. त्याची ती झेप आहे, ही मोठी झेप असते आणि ती विजयाकडे वाटचाल करणारी असते. म्हणून मेष राशीच्या लोकांना सांगतो की थोडा कमीपणा आला तरी चालेल, विचारपूर्वक पाऊल टाकून निर्णय घ्या, तो तुमच्या यशासाठी शंभर टक्के कटिबद्ध, लाभदायक आणि यशस्वी असणार आहे. एकादश स्थानामध्ये कुंभ रास आहे, या स्थानाचा स्वामी शनिग्रह व्ययात गेलेला आहे. मिळालेल्या झालेल्या लाभांचं व्ययात रूपांतर होऊ शकतं, खर्चामध्ये रूपांतर होऊ शकतं, परंतु तो खर्च सत्कर्मासाठी, दानधर्मासाठी, आई वडिलांसाठी, परिवारासाठी कसा होईल याचाही आपण विचार प्रामुख्यानं केला पाहिजे. अति मौज मजा टाळा आणि ऋण काढून सण साजरा करण्याची जी आपली वृत्ती आहे त्याला शक्यतो आळा जर आपण घातला तर तो तुमच्यासाठी लाभदायक आहे. व्ययेश पराक्रम स्थानामध्ये आहे, त्यामुळे परदेशात जाऊन व्यापार करण्याची संधी, परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची संधी, परदेशात जाऊन नोकरीचे योग उत्तम आहे. फक्त कोणाच्या कोर्ट केसच्या लफड्यामध्ये तुम्ही पडू नका, ते तुमच्यासाठी त्रासदायक राहील. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक आठ आहे, शुभ रंग आपल्यासाठी केशरी आहे. कुठल्या दिवशी आपण चांगल्या कामांना सुरुवात करायची आहे म्हणजे आपल्यासाठी शुभ दिवस दहा तारीख आहे, अकरा तारीख आहे, सव्वीस तारीख आहे आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत तर तीन तारीख आहे, चार तारीख आहे, पाच तारीख आहे, त्याचबरोबर सहा तारीख आहे आणि सात तारीख आहे. हे दिवस शक्यतो लगातार असल्यामुळे या दिवशी आपण कुठलंही चांगलं काम शक्यतो सुरुवात करू नये, आरंभ करू नये. आपल्यासाठी एक मंत्र देतो, यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व नक्की वाढेल. मंत्र आहे ओम गंगाधराय नमः. लवकर भेटू प्रेक्षकांना आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.